नमस्कार, DRIVE WITH BHAU मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ ना मला बनवतानाच हसू येत आहे का, हा व्हिडिओ बघितल्यानंतर ना तुम्हाला लक्षात येईल, जे दुसऱ्याला ज्ञानाचे डोस देतात ना त्याच्याबद्दल व्हिडिओ आहे. म्हणजे मी का असं बोलतो, हा पहिला व्हिडिओ बघितल्यानंतर ना तुमच्या लक्षात येईल. पहिला हा व्हिडिओ बघा तुम्ही. दुसऱ्याला पीयूसी सर्टिफिकेट देतात, स्वतः रोडवर कार्बन सोडत चाललाय. आरटीओ ला माझं तर खरंच म्हणणं आहे, ह्या लोकांची सुद्धा प्रत्येक महिन्याला ना यांची सुद्धा गाडीची चाचणी किंवा तपासणी झाली पाहिजे. हे दुसऱ्याला सर्टिफिकेट देतात पीयूसीचं आणि स्वतःच काय, स्वतःकडे डेथ सर्टिफिकेट आहे आणि दुसऱ्याला पीयूसी. पूर्वी तर 50 रुपयाला पीयूसी मिळायची, आता 150 ते 200 रुपये घेतात. स्वतः खुशाल चाललंय कार्बन सोडत रस्त्यावरनं, कोणी अडवणार नाही. मग ह्याला कोण ह्याला ह्या लोकांना कोण आळा घालणार? हे तिथल्या प्रादेशिक परिवहन जे कार्यालय आहे ना, त्यांनी यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की हे पीयूसी वाढतायत, यांनीच ऑथोराईज केले ना यांना, मग ह्यांच्याकडे कोण लक्ष देणार? ह्यांची काम आहेत की ह्यांच्याकडे सुद्धा लक्ष देणं. खुशाल दुसऱ्याला पीयूसी देतात आणि स्वतः चाललेत कार्बन सोडत. काय बोलणार हे? ते गेल्या वेळेला व्हिडिओ बनवला ना तसंच झालंय, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओ बद्दल नक्की कमेंट मध्ये सांगा.